उखाणे घेऊन स्त्रियांच्या सुप्त गुणांना मिळतो वाव. उखाणे घेऊन स्त्रियांच्या सुप्त गुणांना मिळतो वाव. मंगळागौरीच्या पूजेला अर्जुन रावांचे घेते मी नाव. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. अर्जुन रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. मन. मंगळागौरीच्या हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल. मंगळागौरीच्या हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल. अर्जुन रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. मंगळागौरीच्या हळदी कुंकूला आल्या साया महिला नटून. मंगळागौरीच्या हळदी कुंकूला आल्या साया महिला नटून. अर्जुन रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या हळदी कुंकवाच्या वेळी.